हळदी कुंकू स्पेशल असे उखाणे भाग तिसरा. पहिल्या नंबरचा उखाणा, भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. दुसऱ्या नंबरचा उखाणा, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. तिसऱ्या नंबरचा उखाणा, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. चौथ्या नंबरचा उखाणा, सण समारंभासाठी बनवले करंजीचे सारण. सण समारंभासाठी बनवले करंजीचे सारण, रावांचं नाव घेते हळदी कुंकूचे कारण. पाचव्या नंबरचा उखाणा, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळेमणी. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळेमणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धणी.